नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आंबे तोडायला आलेलो आहोत. आपण आता आंब्यावर चढलेलो आहे वरती आणि आज आंब्याची हार्वेस्टिंग चालू आहे. तर सर्व लहान चिल्ले पिल्ले, चुलत भाऊ, बहीण, आम्ही सर्वजण आंब्याच्या हार्वेस्टिंगसाठी आलेलो आहोत. आता थोडक्यात ब्लॉग बघूया. हा आमचा मोठा भाऊ आहे, जिबू भाऊ, नाशिकहून आलेला आहे तो. ही चिल्ले पिल्ले, ही इकडचं चिल्लर कंपनी, सर्व नाशिकहून आलेले आहेत. गणू काका, इकडे पहा तुम्ही बी.
हा, पाहू का? बदलच ना चिकू.
काय? तर हा 110 वर्ष झाले ते आंब्याला. हा आंबा जर बघितला तर आता आम्ही आंब्याच्या वरती चढून आलेलो आहे आणि भरपूर मोठं, मी उभा उभा राहील, माझ्यापेक्षा अजून इथे चार पाच जण उभे राहून जातील, इतकं मोठं हे आंब्याचं बुड आहे. हे बघा, लहान मुलं वरती चढून आलेले आहेत. अजून दोन तीन वरती येत आहेत. हा दादू हार्वेस्टिंग करतोय. टाक ना एखादी. हा, हातातून टाक पाहिजे. जाऊ दे, पडू दे. या ठिकाणी जर बघितलं तर या जिबूभाऊच्या शेजारी एक गंज आहे आंब्याचा. त्यानंतर इकडे ह्या ठिकाणी एक गोणी भरून ठेवली आहे आणि काही झाकून पण ठेवलेले आहेत. ही आमची क्रांती वहिनी आहे, आंबे गोळा करते खाली पडलेले. हा, टाक. आणि या ठिकाणी इकडे चिल्लर कंपनी आहे, काही भाऊ बसलेले आहेत. रवी भाऊ आहे, गोटू भाऊ आहे, श्रावण काका आहेत, गणेश काका आहे, बाबा काकाचा दादू आहे, गोटू भाऊचा दादू आहे, सोमा भाऊ आहे. या ठिकाणी इकडे पण एक आंब्याचा गंज घातलेला आहे. आंबे खाली पडतायत काही काही आकडेने आंबे तोडले जात आहे, कारण काही ठिकाणी आपल्याला जाता येत नाही. मोठमोठ्या फांद्या आहेत. इकडे ह्या बाजूला जर बघितलं तर ह्या ह्या ठिकाणी अजून आंबा हार्वेस्टिंग बाकी आहे. इकडच्या बाजूला बापू भाऊ चढलेला आहे ह्या बाजूला. बापू भाऊ कुठे आहे, दिसतोय का? हा, आणि गुलू भाऊ पण बसलेला आहे वरती. बापू भाऊ आणि गुलू भाऊ दोघं जण आंबे तोडतायत.
नवीन नको येऊ. मला नंतर येऊन देणार.
हा ना, 110 वर्षापूर्वीचा जुना आंबा. आमचे मोठे आप्पा पण बसलेले आहेत या ठिकाणी.
धर रे, दोन घे.
या ठिकाणी आंब्यांची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि जात आहे सगळ्यांचा.
लग्या. आपली कोणी कुठे आहे तिथं?
नाही ना आपली कोणी.
ते काय करत काय रे, ते पडेल जडेल काय?
तुम्ही आणि अजून अनुभव घेईल नाही की. काय नाही होत रे.
पिकल्यावर ते समज जात ना.
मला ते आजार लागणार, मग त्याला काय हो?
नाही.
नाही, धर.